भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराची आज कार्यशाळा पार पडली. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजची बैठक फार महत्वाची मानली जाते. महिला शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत. खरं तर आपण पाहतोय तुमचे जे प्रभारी आहेत वर्षाताई, त्यांनी देखील मार्गदर्शन केलेलं आहे. महिलांनी खास करून यामध्ये मोठा सहभाग नोंदवलाय. नेमकं काय ठरलं आज?
आताच्या ह्या निवडणुका आल्याच म्हणून हा विषय नाही आहे. मला वाटतं भारतीय जनता पार्टी ही जेव्हापासून मोदीजी पंतप्रधान झाले त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा जो एक कणा आहे महिला मोर्चा हे काम करत आहे. आणि आज जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच नाही तर सगळ्या महानगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपालिका यांचं बिगुल वाजलंय. आणि मला वाटतं बऱ्याच वर्षाचा प्रलंबित विषय हा आता मार्गी लागणार आहे. कारण नगरसेवक किंवा ग्रामपंचायत सदस्य हा जो असतो हा मीडिएटर असतो प्रशासनाचा आणि पब्लिकचा, आणि तो जो दुवा आहे तो देण्याचं काम आता प्रशासन करत आहे. आजची जी कार्यशाळा आहे त्यासाठी अत्यंत महत्वाची होती. आज जे बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, ह्या सर्व तळागाळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मिळून केलेली एक कार्यशाळा, त्यामध्ये माजी नगरसेवक, नगरसेविका, नगरसेवक, पदाधिकारी या सर्वांच्या याच्यामधून एक गोष्ट आता ठरली की ह्या वेळेला 100 पार भारतीय जनता पार्टीचा हा जो नारा आमचा आहे, यावेळेला आम्ही गेल्या वेळेला आम्ही एकूण 83 लोक होतो, ह्या वेळेला मात्र आम्ही 100 पार करणार हा मानस घेऊनच तळागाळातला कार्यकर्ता आता इलेक्शनमध्ये उतरलाय. आणि मी पंतप्रधान मोदीजींचे खूप आभार मानते, कारण आज जर तुम्ही विचार केला तर आमच्यासारखी महिला ज्या पद्धतीने आम्ही उभ्या राहतोय, आज बघा तुम्ही जे लाभार्थीमध्ये सगळ्यात जास्ती लाभ जे आहेत ते आमच्या महिलांना मिळाले. आमची प्रत्येक महिलेला कुठे ना कुठे ती त्या लाभामध्ये संबंधित आहे. आणि मला वाटतं त्याचा फायदा नाही म्हणणार, कारण प्रशासन किंवा पक्ष किंवा पंतप्रधान असेल किंवा एखादा नगरसेवक असेल, हा जेव्हा काम करतो तो आपल्या लोकांसाठीच काम करत असतो. तर मोदी सरकारनं दाखवून दिलंय की आम्ही फक्त आणि फक्त नागरिकांच्या हिताचंच काम करतो, जनतेच्या हिताचंच काम करतो. आणि मला वाटतं ही जनता याला 100% न्याय देईल.
आजच्या सभेतून अबकी बार 100 पारचा नारा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी दिलाय. याआधी जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जवळपास 80 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आले होते. आता सध्या काय परिस्थिती आहे या ठिकाणी आपण पाहतोय, राज्यात युती आहे, वर युती आहे, पण खाली जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या स्तरावर या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी की यंदाच्या वेळेस आपल्याला युती नको, स्वबळाचा नारा काही जणांनी दिलेला आहे. नेमकं कसं पाहताय?
नाही, मला वाटतं कुठल्याही कार्यकर्त्यामध्ये नाराजी नाहीये. भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा नारा असा आहे की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग मी स्वतः. तर मला वाटतं त्या पद्धतीने त्या बाळकडू कोळून पिलेला हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कार्यकर्ता कधीही पक्षावर किंवा पक्षाच्या निर्णयावर नाराज होत नाही.
पक्षावर नाराज नसून यंदा जर 100 पारचा तुम्ही नारा दिलेला, जर 100 पार करायचे असेल तर यावेळेस युती नको असं म्हणणं आहे.
युती नको जरी म्हटलं तरी वरच्या प्रशासनाकडून जो आम्हाला राज्य सरकारकडून आम्हाला जो निर्णय येईल त्या निर्णयाला बांधील होऊनच आम्ही काम करणार. प्रत्येकाला वाटत असतं की युती नाही झाली पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्ता काम करतोय, तळागाळापर्यंत काम करतोय.
प्रत्येकाची स्वप्न आहेत, ती स्वप्न आकांक्षा उराशी बाळगून तो पुढे जातोय. पण एखाद्या कार्यकर्त्याला साहजिकच वाटतं की ह्यावेळेला युती युती जर झाली तर दुसऱ्या पक्षाला तिथे तीन पक्ष असल्यामुळे त्यांना न्याय द्यावा लागेल. त्यामुळे एखादा कार्यकर्ता, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पण वाटतं, कारण माझ्याबरोबर मी महिला मोर्चा अध्यक्ष जेव्हा काम करते तेव्हा मी जवळजवळ 500 ते 600 माझ्या कार्यकारिणीमध्ये महिला आहेत. त्यातील बऱ्याचशा महिलांची स्वप्न आहेत नगरसेवक व्हायचं. जर महायुती झाली तर त्यातल्या एखाद्या स्वप्नाला आपण तिलांजली द्यावी लागेल. त्यामुळे ते नाराज असतील, पण ज्या वेळेला पक्ष निर्णय येईल, राज्य सरकारकडून आम्हाला निर्णय येईल, त्यावेळेला त्या निर्णयाचं जे काय असेल त्याचं स्वागतच केलं जाईल आणि त्या पद्धतीनेच आमचं काम होईल.
स्थानिक पातळीवर युती हो न हो, मात्र भारतीय जनता पार्टीची तयारी झाली आहे का?
हो, 100%, 100% आम्ही तयारीमध्ये आहोत आणि आम्ही आता तयारीत नाही आहोत. आम्ही ज्या वेळेला नगरपालिका बरखास्त झाली त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचा कुठलाही नगरसेवक त्यावेळेचे किंवा कुठलाही पदाधिकारी किंवा इच्छुक उमेदवार हा बसलेला नाहीये, तो तळागाळामध्ये काम करतोय. त्यामुळे आमची तयारी 100% आहे.
निश्चितच आपण पाहतोय, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सुजाता पलांडे आपल्यासोबत होते. महिलांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात तयारी झालेली आहे. आजची जर कार्यशाळा पाहिली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन झालेलं आहे. जे पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी आहेत वर्षा दहाळे, त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. त्याचबरोबर प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांचं देखील या ठिकाणी मार्गदर्शन झालेले आहे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आता भारतीय जनता पार्टीने जोरदार तयारी सुरू केलेली आहे. आगामी महानगरपालिकेमध्ये अबकी बार 100 पारचा नारा देखील त्यांनी दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.